shreeswamisamarth, दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जाऊ अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, चातुर्मास सुरू झालेला आहे. बऱ्याच जणींनी भगवान विष्णूंची सेवा सुरूही केली असेल किंवा काही जणांची अद्याप सुरू झालेली नसेल. भगवान विष्णूंची मोठ्या प्रमाणात सेवा करावायची आहे का? चातुर्मासामध्ये जगाचा पालन करता भगवान विष्णू निद्रेसाठी गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे त्यांची शक्ती ही सूक्ष्म स्वरूपात सगळीकडे वावरत असते. त्याच्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची मोठ्या प्रमाणात सेवा करावायची आहे. तर मी तुम्हाला नेहमी म्हणते की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला वेगळ्या आव्हानाची गरज नसते, तर त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी सुद्धा नांदत असते. पण त्यासोबतच ती नित्य आपल्या घरामध्ये राहावी यासाठी आपल्याला चातुर्मासाचं निमित्त साधून असो किंवा वर्षभरात कधीही असो आपल्याला नेहमी माता लक्ष्मीची सेवा करावायची आहे. कारण ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा असते, भगवान विष्णूंची सेवा असते, त्या घरामध्ये आर्थिक टंचाई, आर्थिक उणीव कधीही भासत नाही. आपण जे कष्ट करतो त्या कष्टाला लक्ष्मी स्वरूपात चांगला मोबदला मिळतो. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर माता लक्ष्मीची सेवा कोणती करावयाची आहे आणि ती कधी करावयाची आहे, कशा प्रकारे करावयाची आहे याबद्दलची थोडीशी माहिती जी मला आहे मी ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, तर निश्चितच तुमचे आर्थिक सगळे प्रश्न सुटायला मदत होईल किंवा तुम्ही आर्थिक विवंचनेतून जात असाल तर तुम्हाला नक्कीच अर्थार्जनाचे मार्ग सापडतील आणि तुमच्या सगळ्या समस्येला तुमच्या मार्गी लागतील. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पहा. तर मैत्रिणींनो, माता लक्ष्मीची सगळ्यात प्रिय सेवा म्हणजे भगवान विष्णूंची सेवा ही तर सगळ्यात प्रिय आहेच, कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा आहे त्या घरामध्ये नित्य माता लक्ष्मी राहतातच. परंतु त्यासोबतच त्यांची माता लक्ष्मीची अशी कुठली सेवा आहे तर ती सेवा म्हणजे कुंकुमार्चन. कारण माता लक्ष्मीला कुंकुमार्चन ही सेवा खूप प्रिय आहे. तर कुंकुमार्चन कसं करायचं, कधी करायचं, कुणी करायचं, तर याबद्दल आपण बोलूयात. तर कुंकुमार्चन करण्यासाठी कुठलाही नियम नाही, कोणीही करू शकतं. यासाठी कुंकुमार्चन विधवा स्त्रीनी केलं तरीही चालतं, म्हणजे प्रत्येकाने केलं तरीही चालतं. ज्यांना वेळ भेटतोय, ज्यांची इच्छा आहे सेवा करायची किंवा जी आर्थिक विवंचनेत आहेत, ज्यांना अर्थार्जनाचे मार्ग सापडत नाहीत, केलेल्या कष्टाला यश मिळत नाही, हवा तसा मोबदला मिळत नाही, म्हणजे आर्थिक स्वरूपामध्ये हवा तसा मोबदला भेटत नाही, तर अशा कुणीही चातुर्मासाचं निमित्त साधून असो किंवा वर्षभरात कधीही तुम्ही माता लक्ष्मीची ही सेवा करू शकतो. तर मग ही सेवा कोणत्या म्हणजे कुंकुमार्चन करायचे तर कसं करायचे, तर कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये जर टाक असेल किंवा आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा आपल्या कुलदेवीचा फोटो असेल तर ह्या कशावरती सुद्धा आपण कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. आणि यातलं काहीही तुमच्या घरामध्ये नाही तर अशा वेळेस एक सुपारी लक्ष्मी स्वरूप म्हणून घ्यायची, तिला अभिषेक घालायचा आणि लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजन करून, विधिवत पूजन करून आपण त्या सुपारीवरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचंय. तर कुंकुमार्चन करताना कुठला मंत्र म्हणायचा आहे, तर कुंकुमार्चन करताना आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल, वेळ असेल आणि श्रीसूक्त म्हणण्यासाठी म्हणजे संस्कृतमध्ये असल्यामुळे थोडंसं तुम्हाला अवघड जातं, परंतु जर तुम्हाला वाचता येत असेल तर अशा वेळेस तुम्ही श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्चन करायचंय.
आणि श्रीसूक्त म्हणत जर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं नसेल तर अशा वेळेस तुम्ही ओम महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम महालक्ष्मी नमः नमो नमः असं म्हणत आपल्याला प्रत्येक वेळेस ह्या तीन बोटाच्या साह्याने कुंकू आपल्याला देवीच्या म्हणजे मूर्ती असेल तर मूर्ती, टाक असेल तर टाक, तर पायथ्यापासून ते डोक्यापर्यंत ह्या पद्धतीने ते कुंकू टाकत जायचं आहे. या पद्धतीनेच आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. जर सुपारी असेल तर निश्चित तुम्ही त्या सुपारीवरती वरून टाकलं तरीही चालतं, परंतु मूर्ती, फोटो किंवा टाक हे या गोष्टी जर असतील तर अशा वेळेस तुम्ही त्याच्यावर किंवा श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल, श्रीयंत्र आणि सुपारीवर आपण वरून टाकलं तरीही चालतं, परंतु जेव्हा मूर्ती असेल, टाक असेल किंवा फोटो असेल तर अशा वेळेस पायथ्यापासून ते डोक्यापर्यंत या पद्धतीने आपल्याला असं कुंकुमार्चन करायचं आहे. तर मग श्रीसूक्त म्हणून करायचं तर श्रीसूक्त म्हणून करा. मला श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं नसेल तर अशा वेळेस तुम्ही एक lakshmi Gayatri mantra म्हणू शकता. तर lakshmi Gayatri mantra कोणता? तर ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णू पत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हे एक म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचे. आणि हा सुद्धा तुम्हाला मंत्र येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही ओम महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम महालक्ष्मी नमः नमो नमः हा मंत्र म्हणत तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. जर तुम्हाला म्हणजे श्रीसूक्त किंवा lakshmi Gayatri mantra येत नसेल तर तुम्ही ह्या मंत्राने कुंकुमार्चन करा. मग ते तुम्ही 16 वेळेस म्हणा किंवा एक माळसुद्धा त्याची केली तरीही चालतं. तर या पद्धतीनं तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि ज्या महिलांना माझ्या कुंकुमार्चन ही सेवा करणं शक्य नसेल तर अशा वेळेस महिलांनी दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला तुम्हाला एक वेळेस श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर 16 वेळेस तुम्हाला lakshmi Gayatri mantra म्हणायचा आहे, जो मी तुम्हाला आधी सांगितलेलाच आहे. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णू पत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तो मंत्र 16 वेळेस म्हणणं झाल्यानंतर तुम्हाला vishnu Gayatri mantra म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो vishnu प्रचोदयात हा vishnu Gayatri mantra म्हणून घ्यायचा आहे. तर 16 वेळेस तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि 16 वेळेस तुम्हाला ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम महालक्ष्मी नमः नमो नमः किंवा त्यासोबतच तुम्हाला एक वेळेस लक्ष्मी अष्टकमचं पठण करून घ्यायचं आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून घ्यायचं आहे. म्हणजे दररोज तुम्हाला कुंकुमार्चन ही सेवा झाली नाही किंवा झालेली असेल तरीसुद्धा तुम्हाला वेळ मिळाला तेव्हा तुम्ही ही एवढी सेवा करू शकता. तर निश्चित लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये नांदते, परंतु तुम्हाला कुंकुमार्चन ही सेवा होत नाही तर अशा वेळेस तुम्ही कमीत कमी ही तरी सेवा करायला हवी. तर त्या सेवेमध्ये काय, श्रीसूक्ताचं पठण करायचे, lakshmi Gayatri mantra, vishnu Gayatri mantra, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र किंवा लक्ष्मी अष्टकम, त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचे. गुरुच्या सेवेशिवाय कुठल्याच सेवा पूर्ण होत नाहीत, त्यामुळं आपल्याला त्यासोबतच स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा एक माळ करून घ्यायची आहे, कारण गुरुचा आशीर्वाद लाभल्याशिवाय आपल्या सगळ्या सेवा अपूर्ण राहतात, म्हणून आवर्जून महाराजांची एक माळ करून घ्यायची आहे. तर ह्या एवढ्या गोष्टीचं किंवा ह्या एवढ्याचं तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. आणि हे पठण करताना तुम्ही पूर्ण चातुर्मास होईपर्यंत शक्यतोपर्यंत तुपाचा दिवा लावा. आपण तेलाचा दिवा तर अखंड तेवता ठेवतच असतो, परंतु गाईचं तूप माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळं आपण आवर्जून तुपाचा दिवा लावून या सेवा केल्या तर अतिउत्तम. जर शुद्ध तूप आपल्याकडे नसेल तर अशा वेळेस आपण जे घरात बनवलेलं तूप आहे तर त्याही तुपाचा दिवा लावून आपण ह्या सेवा केल्या तर माता लक्ष्मीला त्या जास्त प्रिय होतात. आणि माता लक्ष्मीच्या ह्या देवघरासमोर बसून करायच्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला म्हणजे चातुर्मासाच्याच काळामध्ये दररोज संध्याकाळी तुळशीजवळ सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण तुळशीला सुद्धा गाईच्या तुपाचा जर दिवा लावला तर त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो असं म्हणतात. त्याच्यामुळं तुम्हाला आवर्जून देवाजवळ तुम्ही माता लक्ष्मीच्या ह्या सेवा करतो तर त्या सेवा करताना तुपाचा दिवा तेवता ठेवा. त्यासोबतच दररोज संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि गाईचं शुद्ध तूप तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस आपल्या घरी जे दूध येतं त्यातून जे आपण तूप करतो तर त्या तुपाचा दिवा लावला तरी चालतं, पण आवर्जून तुपाचा दिवा लावून या सेवा करायच्या तर निश्चित माता लक्ष्मी आपल्यावरती अखंड प्रसन्न राहते किंवा आपल्या घराकडे आकर्षित राहते. असं म्हणतात की माता लक्ष्मी दिवसातून 7 ते 8 वेळेस आपल्या घरामध्ये म्हणजे घरात प्रवेश करण्यासाठी येत असते. परंतु ज्या घरामध्ये आनंदी वातावरण आहे, सुखसमाधान आहे किंवा स्वच्छता आहे, अलक्ष्मीचा वास नाही, अशा शुद्ध घरामध्ये शुद्ध वातावरणामध्ये माता लक्ष्मी तिथं स्थिरावते. त्यामुळं म्हणजे म्हणून म्हणतात की आपलं घर स्वच्छ असायला हवं. घर स्वच्छ असेल तर निश्चितच अलक्ष्मीचा तिथं वास राहणार नाही. आणि ज्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास नाही त्या ठिकाणी माता लक्ष्मी राहते. ज्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो त्या ठिकाणी माता लक्ष्मी एक क्षणसुद्धा तिथं थांबत नाही. त्यामुळं ती प्रत्येक वेळेस आपल्या दारावरती येऊन पाहते की आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास आहे का. ते म्हणजे आपण असं म्हणतो की अंगणावरूनच घराची कळा समजते, तर बाहेरूनच लक्ष्मीला त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास आहे काही समजते आणि ती काढता पाय घेते. त्यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा जर वास असेल तर तिथून लक्ष्मी काढता पाय घेते. त्यामुळं आपल्या घरात स्वच्छता असायला हवी, कारण स्वच्छता आहे तिथंच लक्ष्मीचा वास आहे. कारण असं म्हणतात की हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे म्हणतात. त्यामुळं घर स्वच्छ ठेवायचं आहे आपल्याला आणि ह्या चातुर्मासामध्ये मोठ्या प्रमाणात भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची सेवा करायची आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यात आलेले सगळे जे आर्थिक प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लागतील. कारण मी नेहमी सांगते की कष्ट करावेच लागणार आहेत, कारण तुम्ही ह्या सेवा केल्या म्हणजे तुम्हाला मेवा हा भेटणारच आहे. परंतु तुम्ही सेवा करताय म्हणजे गडगंज प्रॉपर्टी तुम्हाला एकदमच मिळेल किंवा एखादा धनाचा हंडा तुम्हाला कोणी आणून देईल असं होणार नाही. तर कष्ट करणं अपरिहार्य आहे, त्यामुळे कष्ट करावेच लागणार आहेत. कष्टाशिवाय तुम्हाला म्हणजे लक्ष्मी प्राप्त होणार नाही. निश्चितच तुमच्या कष्टाला यशाची जोड मिळण्यासाठी, तुमच्या कष्टाचा मोबदला आर्थिक स्वरूपात तुम्हाला भेटण्यासाठी जर तुम्ही ह्या सेवा केल्या तर निश्चित तुम्हाला फललाभ होतो आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये निश्चित यशस्वी होता. त्यामुळं कष्टाला पर्याय नाही, कष्ट प्रामाणिकपणानं कष्ट करा तर तुमच्या त्या कष्टाला लक्ष्मीची जोड निश्चित प्राप्त होते आणि त्यासोबतच तुमच्या कष्टासोबतच ह्या सेवेला सुद्धा प्राधान्य द्या, निश्चित तुमच्या कार्याला यशसिद्धी मिळते. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये नित्यलक्ष्मीचा वास राहतो आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे ती कायम तुमच्या घरात स्थिरावते. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीच्या ह्या चातुर्मासामध्ये या मोठ्या प्रमाणात सेवा करायच्या आहेत. साधी सोपीच माहिती आहे, कशी शेअर करावीशी वाटली, आवडली असेल तर लाइक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका. अशाच एका छोट्याशा माहितीसोबत तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. shreeswamisamarth. दंडवत आणि प्रणाम.